नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंग्रजीतील टेन्स समजून घेणार आहोत. इंग्रजी भाषा ही शिकण्यासाठी टेन्स म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत. टेन्सचे मुख्य तीन प्रकार पडतात. एक आहे Present Tense, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. प्रथम या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रेझेंट टेन्सची माहिती म्हणजे वर्तमान काळाची माहिती. काही उदाहरणे आपण बघणार आहोत. जेव्हा एखादी क्रिया वर्तमान काळामध्ये म्हणजे आताच्या क्षणी घडते किंवा नियमितपणे घडत असते तेव्हा Present Tense वापरला जातो. त्याची काही उदाहरणे आपण बघणार आहोत. तर किमान शंभर सेंटेन्सेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया हा व्हिडिओ. सिंपल Present Tense म्हणजे साधा वर्तमान काळ. I eat an apple म्हणजे मी सफरचंद खातो. She sing well, ती छान गाते. They play cricket, ते क्रिकेट खेळतात. He goes to school म्हणजे तो शाळेत जातो. We watch T V, आम्ही टी व्ही बघतो. We write neatly, तू नीट लिहितोस. She teaches English, ती इंग्रजी शिकवते. Bird fly in the sky म्हणजे पक्षी आकाशात उडतात. The sun rise in the east म्हणजे सूर्य पूर्वेला उगवतो. He read a book म्हणजे तो पुस्तक वाचतो. यानंतर बघूया आपण Present Tense continuous tense म्हणजे सध्या चालू असलेला वर्तमान काळ. यामधली काही उदाहरणं बघूया. I am reading a book म्हणजे मी एक पुस्तक वाचत आहे. She is cooking food, ती अन्न शिजवत आहे. They are playing football, हे फुटबॉल खेळत आहेत. He is watching a movie म्हणजे तो सिनेमा पाहत आहे. We are studying for exam, आम्ही परीक्षेसाठी अभ्यास करत आहोत. You are writing a letter म्हणजे तू पत्र लिहित आहेस. She is talking to her friend, ती तिच्या मैत्रिणीशी बोलत आहे. The baby is crying, बाळ रडत आहे. The dog is barking म्हणजे कुत्रा भुंकत आहे. I am learning English म्हणजे मी इंग्रजी शिकत आहे. यानंतर आपण पाहूया प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे अद्याप पूर्ण झालेला जो वर्तमान काळ आहे याची काही वाक्य बघूया. I have finished my work, मी माझं काम पूर्ण केलं आहे. She has cooking dinner, तिने जेवण शिजवले आहे. They have won the match, त्यांनी सामना जिंकला आहे. He has completed his homework म्हणजे त्याने गृहपाठ पूर्ण केला आहे. We have watched this movie, आम्ही हा सिनेमा पाहिला आहे. You have written a story, तू एक गोष्ट लिहिली आहे. She has read this book, तिने हे पुस्तक वाचले आहे. The train has arrived म्हणजे ट्रेन आली आहे. I have visited Mumbai, मी मुंबईला भेट दिली आहे. They have gone to the market, ते बाजारात गेले आहेत.
Present perfect continuous tense म्हणजे सतत सुरू असलेला वर्तमान काळ. याची काही उदाहरणं बघूया. I have been study for two hours. मी दोन तासापासून अभ्यास करत आहे. She has been working since morning. म्हणजे ती सकाळपासून काम करत आहे. They have been playing since evening. ते संध्याकाळपासून खेळत आहेत. He has been writing a novel. तो एक कादंबरी लिहित आहे. You have been learning French. Tu French शिकत आहेस. She has been cooking since afternoon. म्हणजे ती दुपारपासून स्वयंपाक करत आहे. The baby has been crying for an hour. बाळ एक तासापासून रडत आहे. I have been watching T V for a long time. मी खूप वेळापासून टी व्ही पाहत आहे. They have been travelling for three days. ते दोन तीन दिवसापासून प्रवास करत आहेत. काही सेंटेन्सेस आपण पुन्हा बघणार आहोत. I love my family. मला माझे कुटुंब आवडते. She wake up early. म्हणजे ती लवकर उठते. They visit their grandparents. ते त्यांचे आजी आजोबा यांना भेटतात. We drink milk every day. आम्ही दररोज दूध पितो. You drive carefully. तू काळजीपूर्वक गाडी चालवतोस. The baby sleep peacefully. म्हणजे बाळ शांत झोपते. She listen to music. ती संगीत ऐकते. They practice yoga. ते योगा करतात. He washes his car. तो त्याची गाडी धुतो. We go to the park every evening. म्हणजे आम्ही दर संध्याकाळी बागेत जातो. You help your mother. तू तुझ्या आईला मदत करतेस. The teacher explain well. शिक्षक चांगले समजावतात. She wears a red dress. ती लाल कपडे घालते. They enjoy the festival. ते सणाचा आनंद घेतात. He drink coffee in the morning. तो सकाळी कॉफी पितो. We celebrate birthdays. आम्ही वाढदिवस साजरे करतो. The bird chirp in the morning. पक्षी सकाळी किलबिल करतात. She make delicious food. ती स्वादिष्ट जेवण बनवते. I take care of my health. मी माझ्या आरोग्याची काळजी घेतो. He tells interesting stories. तो मनोरंजक कथा सांगतो. They always smile. ते नेहमी हसतात. We go shopping on Sunday. आम्ही रविवारी खरेदीला जातो. The sun shines brightly. म्हणजे सूर्य तेजाने चमकतो. She dance gracefully. म्हणजे ती सुंदर नाचते. They plant trees every year. ते दरवर्षी झाडे लावतात. He draw beautiful picture. तो सुंदर चित्रे काढतो. We participate in sport. आम्ही खेळामध्ये भाग घेतो. You share your lunch. तू तुझं जेवण शेअर करतोस. The cat drink milks. म्हणजे मांजर दूध पिते. She feed the bird. म्हणजे ती पक्ष्यांना खाऊ घालते. He clean his room.
तो आपले खोली स्वच्छ करतो. We watch cartoons. आम्ही कार्टून्स पाहतो. They write poems. ते कविता लिहितात. I respect my elder. मी माझ्या वडीलधाऱ्यांचा आदर करतो. She sing devotional song म्हणजे ती भजन गाते. He teaches mathematics म्हणजे तो गणित शिकवतो. We travel by bus. आम्ही बसने प्रवास करतो. You play chess. तू बुद्धिबळ खेळतोस. The kid jump in joy. मुले आनंदाने उड्या मारतात. She wears glasses म्हणजे ती चष्मा घालते. He ride a bicycle. तो सायकल चालवतो. They celebrate Diwali. ते दिवाळी साजरी करतात. We respect our teachers. आम्ही आमच्या शिक्षकांचा सन्मान करतो. The farmer grows crops. शेतकरी पिके पिकवतो. She look beautiful. ती सुंदर दिसते. He sells vegetable म्हणजे तो भाजीपाला विकतो. We discuss new ideas. आम्ही नवीन कल्पना चर्चा करतो. The dog wags its tail. कुत्रा शेपूट हलवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी सिंपल प्रेझेंट टेन्सची जी काही सेंटेन्सेस आहेत, ही आपल्याला दररोजच्या बोलण्यामध्ये फार महत्त्वाची आहेत. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. हा व्हिडिओ.